आपण पाहतोय मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला आहे, मात्र कुठे मंत्रीपद देण्यात आलेलं आहे तर कोणत्या विभागाला मंत्रीपद मिळालेलं नाही आहे. तर मुंबईतून शिवसेनेचे 6 आमदार आहेत, एकालाही मंत्रीपद मिळालेलं नाही आहे. 6 आमदार असूनही एकही मंत्री नाही. इच्छुक प्रकाश सुर्वेंना मंत्रिपदासाठी वगळण्यात आलेलं आहे. ते इच्छुक होते, त्यांना मंत्रिपदाची आस होती, मात्र त्यांना वगळण्यात आलेलं आहे.
लाडक्या बहिणी, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींचा विजय आहे, हा हिंदुत्वाचा विजय आहे. उबाठा गटाने मला प्रचंड त्रास देण्याचा प्रयत्न केला, नेहमी मला टार्गेट केलं, नेहमी मला माझ्यावर वेगवेगळे खोटे नाटे आरोप केले आणि मला बदनाम.
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर जोडले गेले आहेत. मनोज, आता पाहतोय आपण मुंबईतून 6 आमदार असूनही एकालाही मंत्रीपद देण्यात आलेलं नाही, त्यामुळे येत्या काळात आता नाराजी नाट्य आणि यातून संघर्ष निर्माण होऊ शकतो.
नक्की श्रेयस, आपण बघितलं तर मुंबईतून 6 शिवसेनेचे म्हणजे उमेदवार हे जिंकून आलेले आहेत. त्यामध्ये आपण बघितलं प्रकाश सुर्वे देखील हे निवडून आलेले आहेत आणि त्यांच्यामध्ये त्यांची देखील मंत्रिपदासाठी वर्णी लागेल अशी त्यांची म्हणजे आपण बघितलं तर इच्छा देखील होती, पण आपण बघितलं तर त्यांना डावलण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी आता आपण बघितलं तर मोठा वाद देखील यामध्ये होऊ शकतो, कारण की प्रकाश सुर्वे वरती नेहमी आपण बघितलं तर प्रत्येकाने टीका देखील केलेली आहे आणि प्रकाश सुर्वे हे नेहमी वादातच दिसलेले आहेत, परंतु त्यांना कुठेतरी आस होती की मला यंदा मंत्रिपद मिळू शकतो, पण त्यांना डावलण्यात आलेलं आहे. आणि आपण बघितलं दुसऱ्या आपण जिल्ह्यामधील आपण बघितलं तर मंत्रिपद हे देण्यात आलेले आहे. त्यामुळे कुठेतरी आता नाराजी नाट्यमय पण होण्याची शक्यता अशी वर्तवली जात आहे.
जी
पण
जी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या ह्या माहितीसाठी. या संदर्भात काय भूमिका घेतली जाते ते येत्या काळात स्पष्ट होईलच. तुर्तास धन्यवाद.